एकमेकाचा आपला स्नेहभाव वाढावा आणि जशी पत्रकारांच्या बाबतीत त्याची भूमिका, तशी पोलिसांच्याही बाबतीत आहे की कुठलं तरी काही चुकीचं काम घेऊन येऊन मला काहीतरी पोलिसांना प्रेशराईज करायचं किंवा काय असं त्याची भावना असते. आणि म्हणून हे नवीन वर्ष त्याच्या वतीनं, त्याच्या परिवाराच्या वतीनं तुमच्या पत्रकारांना आम्ही अचानक येऊ, परंतु आमचे मान्यवर म्हणून उपस्थित टाकू नका. तर तसाच काहीसा प्रकार आजच्या ह्याच्यात सुद्धा आहे. आपण सगळ्यांना या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना निमंत्रित केलं होतं, परंतु काही त्यांची अत्यंत काही महत्त्वाची कामं लागल्यामुळं सदर साहेब या ठिकाणी नाही, जोगसाहेब नाही, परंतु तरी त्यांच्या सगळ्यांचे प्रतिनिधी अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय API Vaibhav Sonawane आहेत, PSI मला वाटते परमेश्वर गोडसे आहेत, PSI. यानंतर मान्य तसेच या ठिकाणी माननीय वामन तात्यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. पत्रकार दिन झालेला आहे. काल सगळ्या धाग्याद्वारेशी संबंधित असणाऱ्या नकारात्मक हरकत नाही.
सासवड शहर पत्रकार संघ आणि saswad पोलीस स्टेशन अंतर्गत नुकत्याच परवा झालेल्या पोलीस वर्धापन दिनानिमित्त आणि काल झालेल्या पत्रकार दिनानिमित्त आपण आपल्या मित्रपरिवाराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी गेले 5-7 वर्ष झाले त्या ठिकाणी त्यांचा भेटवस्तू देऊन आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करत असतो. आणि अशा या छोट्या खाणी कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित आहेत आमचे सहकारी मित्र वैभवजी सोनवणे साहेब, अर्चना पाटील मॅडम, ईश्वरजी साहेब, त्याचप्रमाणे सासवडचे गुप्तवार्ताचे आमचे सहकारी मित्र पूज्य भगत असतील, पत्रकारांमध्ये ज्येष्ठ पत्रकार सगळे दत्तानाना भोंगळे, त्याचप्रमाणे बाळासाहेब कुलकर्णी, हेमंतराव ताकवले, जगदीश राजाभाऊ संभाजी अध्यक्ष गणेश मुळीजी, जीवनकर, निलेशजी जगताप, त्याचप्रमाणे सर्व पत्रकार कसबे मॅडम आहेत, या सर्वांचंच या ठिकाणी मी प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी स्वागत केलं. कार्यक्रमाचं स्वरूप फार काय मोठं नाही आहे, पण त्याच्या मागची भावना, त्याच्या मागची एक आपुलकीची भावना आहे या ठिकाणी. कारण वेळोवेळी समाजकारण राजकारण करत असताना मला पत्रकारांशी मी माझा संपर्क येत असतो आणि पोलीस स्टेशनशी पण माझा संपर्क येत असतो. आणि या ना त्या कारणाने पत्रकारांनी आता ताकवले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पत्रकारिता म्हणजे लोकशाहीचा तिसरा स्तंभ समजला जातो आणि अशा पत्रकारितेच्या पत्रकारिता करत असतानाच कुठल्या कार्यक्रमाची बातमी यावी आणि त्याच्यातनं आपल्याला समाजामध्ये कौतुकाची थाप मिळावी ही अपेक्षा तर प्रत्येक राजकीय कार्यकर्त्याला असतेच. त्याचप्रमाणे सर्व स्तरामधून सासवडमधले पत्रकार तर मला वाटत नाही की गेले 25 वर्ष झाले माझ्या बाबतीत एकदम सरळ मार्गाने माझ्या कुठल्याही कार्यक्रमाची बातमी कुठल्याही कशाची अपेक्षा न करता एक मैत्रित्वाने करत असतात. आणि त्याचप्रमाणे सासवड पोलीस स्टेशनमध्ये जरी काय काम निघालं तरी सासवड पोलीस स्टेशनचा स्टाफ आत्तापर्यंतचा माझा स्वतःचा अनुभव आहे की असा स्टाफ मला प्रत्येक वेळेला मदत करणारा स्टाफ मिळालेला आहे. आणि कसलंही काम असलं तरी हाताच्या चुटकीसरशी करणारी ही लोकं आहेत. मग त्यामध्ये अर्चना मॅडमनी मध्ये मला माझ्या फॅमिली मॅटरमध्ये चांगल्या प्रकारची मदत केली. त्याचप्रमाणे वैभव सोनवणे साहेबांनी एकामध्ये विषयामध्ये मदत केली. आपल्याकडून आताच नुकते ट्रान्सफर झालेले अधिकारी साहेब ऋषिकेश अधिकारी साहेबांची पण चांगली मदत आहे. म्हणजे सर्व स्टाफ इथे येणारा अधिकारी वर्ग चांगला असतो आणि त्याच्याबरोबर त्यांचा स्टाफ पण चांगला असतो. येणाऱ्या प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाचं काम अगदी सर्वसामान्य नागरिकाचं काम या ठिकाणी एकदम हुशारीने आणि एकदम सवलती याच्यामध्ये केलं जातं. त्या ठिकाणी त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. अशा या पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचाऱ्यांचं पोलीस दिनानिमित्त एक भेटवस्तू देऊन या ठिकाणी त्यांचं काहीतरी आपण देणं लागतो आणि त्यांच्यासाठी आपण आजचा कार्यक्रम छोटाखानी कार्यक्रम घेतलेला आहे. बरंचसं बोलायचं आहे. कालच्या कार्यक्रमाचं नियोजन रद्द होऊन आज झाला. आजचं बी रुपये दादा म्हणत होता असं असं झालं, तसं तसं झालं, पण पत्रकार आमचे काय पाहुणे ऐकायला तयार नाही. ते म्हणले नाही नाही, आजच घेऊन टाकू, जे काय असेल त्या लोकांच्या असेल त्या परिस्थितीत कार्यक्रम करू. म्हणून मोठ्या प्रमाणात असला तरी छोट्या प्रमाणात का होईना, पण आज आपण सर्वजण या ठिकाणी आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी आपलं परत एकदा सर्वांची शुभेच्छा देतो आणि पत्रकारांना पत्रकार दिनाच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि पोलीस स्टेशनला सर्वच पोलीस कर्मचाऱ्यांना पण त्यांच्या पोलीस वर्धापन दिनाच्या निमित्त या ठिकाणी शुभेच्छा देतो. असंच आपलं सर्वांच्याकडनं सहकार्य राहो ही अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
पोलीस वर्धापन दिन व पत्रकार दिनानिमित्त सर्व पोलीस कर्मचारी मित्र व पत्रकार बंधू सन्मान सोहळा सासवड पोलीस स्टेशन येथे माननीय वामनतात्या जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरंदर हवेली विधानसभा अध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष सासवड यांच्या वतीने घेण्यात आला. यावेळी नवीन वर्षाची डायरी, पेन तसेच पाण्याची बॉटल सासवड पोलीस स्टेशन येथील सर्व कर्मचारी तसेच पत्रकार बांधवांना देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार हेमंत ताकवले यांनी केले. प्रस्तावना माननीय वामन तात्या जगताप यांनी केली, तर आभार PSI माननीय अर्चना पाटील यांनी मानले. यावेळी पुरंदर तालुक्यातील पत्रकार बंधू भगिनी, सासवड पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित होते.
पालकमंत्री आहे, त्यामुळे भविष्यात काय ठोस काय करायचं असेल तर फार काय त्याच्या दृष्टीने अवघड नाही, त्यांनी ते डोक्यात ठेवावं. आणि पोलीस स्टेशन असेल किंवा सगळे आपले पत्रकार बांधव त्यांच्यासाठी काय आणखी काय भरीव काय करता येईल का पालकमंत्र्यांच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून, तर तेही त्याचाही थोडासा विचार ह्या निमित्ताने करावा. खरं तर तीच भावना प्रदीपने या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि त्याचं राजकीय वलय त्याचं ते आहेच, तुम्ही म्हणता ते बरोबर. नगरपालिकेत काही अनेक थोडेसे मतांतर झाली, त्यांचे काही राजकीय साधे लोकांचा मला त्याविषयी फार खोलवर बोलायचं नाही, परंतु त्यामागे पत्रकार कायम सातत्याने त्यांनी चांगले जे उपक्रम आहेत, त्याचा विश्वास दहीहंडीसारखा उपक्रम असेल, त्यांचा गणेश याग असेल, गणेश जयंती असेल, त्यांचा नंतर गणपती उत्सव, नवरात्र गणपती उत्सव असेल, नवरात्राचे उत्सव असतील, अनेक छोटे मोठे उपक्रम असतात. गोपाल मंदिरामध्ये त्यांनी छोटे मोठे छान कार्यक्रम चालू असतात. तर त्याची कुठेतरी छोटे मोठे सगळे पत्रकार यूट्यूबवाले कधी ना कधी दखल घेत असतात आणि जनतेपुढे ते त्याचे उपक्रम आणत असतात. तर आपण या ठिकाणी आणखी कोणी उप उप काय म्हणतो आपण त्याला,
प्रोत्साहित प्रोत्साहित
नाही नाही काय म्हणतो, स्वतःहून कोणी मनोगत व्यक्त करणार असेल तर त्यांनी पुढे यावं, तर आज पण अधिकार उत्स्फूर्त कोणी मनोगत व्यक्त करणार आहात का?
उत्स्फूर्तपणे
तर ते मुद्दाम, कारण मला बोलायचं होतं असं नंतर बऱ्याच वेळा घडतं. सुनीता कर्दे बोलताय का?
त्या सर्व पोलीस अधिकारी आणि आपले पत्रकार मित्र बांधव, बोलायचं कधी काम नाही आपलं, आपण लिहायचं काम करतो नेहमी.
पुढे या.
आता अध्यक्षांच्या आग्रहामुळे दोन सुधीरभाऊ आले त्यांच्यासोबत
नाही भाऊसाहेब,
अरे भाऊ पुढं बस ना. अध्यक्ष आहे.
नगरपालिकेत काम करताना वामन तात्या आणि आमचा बराच संबंध आलेला आहे, सहकार्य सगळ्या त्यांनी केलेलं आहे.
इकडे इकडे अध्यक्ष आहे.
आणि पत्रकारिता करतानाही खरं तर आज वामन बघून आमच्या संजयची आठवण मला आली. संजय कुमार चव्हाण आमचे फोटोग्राफर होते. वामन त्यांच्यामुळे आमचा जास्त संबंध आला. त्यांची आज आठवण खूप येते. यांनी आज हा कार्यक्रम आयोजित केला याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो.
बरेच पत्रकार बंधू माझ्या पाण्यातले थोडेसे नवीन वाटत आहेत पाण्यामध्ये, तर त्यांना माझा परिचय करून देतो. मी API Vaibhav Sonawane, नेमणूक saswad police station. आज या ठिकाणी पत्रकार दिन तसेच आमचं जे पोलीस दिन याचं जे औचित्य साधून वामनतात्या जगताप यांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पत्रकार बंधूंना आणि आम्हाला दैनंदिन कामकाज करत असताना प्रेरणा भेटावी, म्हणजे पत्रकार काम करत असताना त्यांचं जे मूळ आपलं जे काय साधन असेल तर पेन आणि तुमचं डायरीचं साधन आहे. तसंच आम्ही पण आमचं दैनंदिन कामकाज करत असताना आमचं पेन आणि हे डायरीचं जे साधन आहे आणि त्याच्याबरोबर आपल्या सर्व बंधूंना वामनतात्या जगताप यांनी पाण्याची बॉटल सर्वांना दिलेली आहे. तर हा जो हेतू आहे त्यांचा हा खरंच दूरदृष्टीपणा आहे. सगळ्यांच्या वतीने मी सर्वांना या ठिकाणी तात्यांचे आपण आभार व्यक्त करूया.
कसे आला?
सर्वांनी कृपया टाळ्या वाजवाव्यात.
इथून पुढच्या कालावधीमध्ये आपण जे पत्रकार मंडळी असेल किंवा आमचा पोलीस स्टाफ असेल, या सासवड शहरामध्ये जे उत्कृष्ट काम करून सर्वसामान्य जनतेचं जे काय आहे सुरक्षितता असेल किंवा बाकीचं जे स्थौर्य किंवा हे राखण्याचा जे प्रयत्न करणार आहोत. जे पत्रकार बंधू जे ग्राउंड लेवलला काम करत असतात, ग्राउंड लेवलला काम करून आमच्यापर्यंत एखादा क्राईम झाला किंवा एखादा इन्सिडेंट झाला तर त्याचं माहिती आमच्यापर्यंत पोहोचवत असतात आणि त्याच्यानंतर आमचं काम चालतं. तर ह्या दोन्ही पत्रकार आणि पोलीस यांच्यामध्ये समन्वय राखण्याचाही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पोलीस स्टेशन वतीने आज आपल्या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुमार कदम साहेब येणार होते, परंतु आपल्या हद्दीमध्ये थोडासा मर्डरचा प्रकार आहे, त्याच्यामुळे साहेब तिथं बिझी आहेत आणि त्याच्यामुळे साहेब काही येऊ शकले नाहीत. पण इथून पुढच्या कालावधीमध्ये आपण या ठिकाणी पत्रकार तसेच पोलीस यांचा समन्वय राखून कामकाज करूया आणि आमच्याकडूनही समन्वय राखूनच कामकाज होईल एवढी ग्वाही देतो आणि माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाळ्या वाजवून त्यांचं खरं तर.
हे आल्यावर सांगतो.
काय साहेब एक
प्रायव्हेट जॉब पण सुरू आहे ना, त्याच्यामुळे निघायला चुकून झाला, त्यामुळे सॉरी. सेकंड, thank you कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सरांचं thank you. Main म्हणजे आपल्या लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आपण वृत्तपत्र मानतो. जांभेकरांनी दर्पण सुरू केल्यापासून आजपर्यंत तो आणि आहे आणि तो तसाच तुमच्या सगळ्यांमुळे राहिला आहे, त्यामुळे त्याचं कौतुक व्हायला पाहिजे. आणि तुम्ही माझंही कौतुक केलं आहे सरांबरोबर आणि या सगळ्यांबरोबर. तर मला बसण्याचं अजून सिलेक्शन झालं आहे, पण अजून खूप प्रवास बाकी आहे, खूप शिकायचं आहे सगळ्यांकडून. प्रवास सांगायचा झाला तर मी पुरंदरची. माझं शिक्षण माझ्या गावातच झालेलं आहे, कुरुंजी गाव. त्यानंतर ग्रॅज्युएशननंतर, इंजिनिअरिंगनंतर मी प्रायव्हेट जॉब केला TCSमध्ये, इन्फोसिसमध्ये आत्ता मी कार्यरत आहे. आणि जॉब करतानाच एक्झामचं प्रिपरेशन सुरू केलं आणि माझं आत्ता DYSP ACP म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. सिलेक्शन झालेलं आहे, पण जसं मी म्हटलं की अजून शिकणं खूप बाकी आहे आणि या चेअरवरती बसण्याचे अजून खरं सांगते अजून आणि रिझल्ट लागला 30 ऑक्टोबरला, पण पोस्ट कुठली घ्यायची खूप कन्फ्युजन सुरू होतं की पोलीस डिपार्टमेंट काय घ्यायचं. थोडंसं सगळ्यांकडून इनपुट्स वेगवेगळे येत होते. त्यात मी दिसायला पण इतकी लहान, त्याच्यामुळे नको तू पोलीस डिपार्टमेंटमध्ये जाऊ. पण इथे येऊन बघून, मॅडमकडे बघून पॉझिटिव्हिटी खूप मिळते. सेल्फ डाऊट गेलेला आहे, भीती आहे पण सेल्फ डाऊट नक्कीच गेलेला आहे. Thank you madam, त्यामुळे thank you इथं बोलवलं मला आणि हे सत्कार वगैरे आयोजित केला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
नमस्कार. आता मला असं वाटत नाही की मी माझी ओळख करून द्यायची गरज आहे, कारण बरेच माझी ओळख करून दिलेली आहे. तर वामन ताते यांनी पोलीस स्थापना दिवस आणि पत्रकार दिन यांच्या अनुषंगाने हा कार्यक्रम छोटासा आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि खरं सांगायचं तर पत्रकार म्हणजे आपल्या समाजाचा एक आरसा असतो. ते समाजामध्ये जे घडणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टी असतात ते समाजात पुढे आणण्याचं काम करतात आणि आपले पत्रकार बांधव भगिनी चांगले काम करत आहेत. त्यांनी असेच पुढे आम्हाला सहकार्य करावं. आमच्या काय असतं की समाजामध्ये पोलीस, डॉक्टर आणि पत्रकार त्यांना वेळेचं बंधन नसतं कामासाठी. कारण आता मॅडमनी पण सांगितलं की पोलीस घ्यायचं की नाही, म्हणजे DYSP पद घ्यायचं का दुसरं कोणतं घ्यायचं, ह्या त्या संभ्रमित आहेत किंवा आता त्यांचं ते क्लिअर पण झालं थोडक्यात ते. पण त्या आपण अशा क्षेत्रात काम करतो तर सगळ्यांनी एकजुटीनं काम केलं पाहिजे, सगळ्यांचा आदर केला पाहिजे आणि त्याने आपण एकत्रित छान काम करू. सासवड शहरात आता माझ्या बऱ्यापैकी अजून एक वर्ष बाकी आहे. एक वर्ष जसं तुम्ही मला सगळ्यांनी सहकार्य केलं, इथून पुढे पण सहकार्य करा, आमच्या सगळ्या बांधवांना सहकार्य करा, एवढंच मी बोलते. धन्यवाद.